नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबईतील चिंचपोकळी परिसरात एका दीड वर्षाच्या चिमुरडीचा मृतदेह सापडल्याने खळबळ माजली. आरोही राणे असं या चिमुकलीचं नाव आहे. आरोही दुपारी इमारतीतून बेपत्ता झाली होती. यानंतर कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला. यावेळी इमारतीच्या चौथ्या मजल्यावर चिमुरडी मृतावस्थेत आढळली. काळाचौकी पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी संशय व्यक्त केला असून चिमुकलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी केईएम रुग्णालयात पाठवण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांची मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यानंतर पनवेलमधील महत्त्वाच्या व्यक्तींसोबत भेटीगाठी घ्यायलाही त्यांनी सुरुवात केली आहे. नुकतीच त्यांनी शेकापचे आमदार बाळाराम पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी पार्थ यांनी शेकाप आमदार बाळाराम पाटील यांच्याकडून पनवेलमध्ये केलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतलाय. पनवेलमधल्या स्थानिक राजकारणाची माहिती देताना पार्थ पवार नव्या जोमाने काम करतील असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केलाय. भिवंडीतील अजयनगर परिसरातील एका कचराकुंडीत साडेतीनशे आधार कार्ड सापडल्याने एकच खळबळ माजली आहे. जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर यांनी याबाबत भिवंडी उपविभागीय अधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर इतक्या मोठ्या प्रमाणात आधार कार्ड आढळून आल्याने हा प्रशासनाचा गलथानपणा आहे की एखाद्या बनावट आधार कार्ड बनवणाऱ्या टोळीचा हा प्रकार आहे, याचा तपास घेतला जातोय. क्रीम बिस्किटमध्ये गुंगीचं औषध देऊन प्रवाशांना लुटणाऱ्या मामा भाच्याच्या जोडीला रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. कुर्ल्यातील लोकमान्य टिळक टर्मिनस स्टेशनवर त्यांना अटक करण्यात आली आहे. अरविंद मानसिंगार प्रसाद तर संजय महंत पटेल हे दोन्ही आरोपी मूळचे बिहारच्या चंपारणमधील आहेत. ते सध्या पनवेलमध्ये राहतात. कोल्हापूर येथून राणी बेलनूरला जाणाऱ्या स्विफ्ट कारमधून तीस किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. निपाणी शहराजवळ कर्नाटक निवडणूक भरारी पथकातील पोलिसांनी केलेल्या या कारवाईतील चांदीची किंमत बारा लाख रुपये एवढी आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारमधील दोघांना ताब्यात घेतलंय. पुण्यातील भाजपच्या नगरसेविकेने ससून रुग्णालयातील महिला डॉक्टरला मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. मंगळवारी रात्री दोन वाजता ही घटना घडली. या प्रकरणी ससून रुग्णालयातील महिला डॉक्टर स्नेहल खंडागळे यांच्या तक्रारीवरून भाजपच्या नगरसेविका आरती कोंढरे यांच्या विरोधात बंड गार्डन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरेल, मात्र नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील असं वाटत नसल्याचं मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलंय. भाजप सर्वात मोठा पक्ष असू शकेल, मात्र त्यांना बहुमतासाठी लागणारे आकडे मिळू शकणार नाहीत. त्यामुळे सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना दुसऱ्या पक्षांची मदत घ्यावी लागेल, परंतु आघाडी करण्यासाठी मोदींना स्वीकारलं जाणार नाही. पर्यायाने मोदी पंतप्रधान होऊ शकणार नाहीत असं भाकीत पवारांनी वर्तवलंय. दोन हजार एकोणीसला वेळ आणि पैसा लावण्यापेक्षा तो दोन हजार चोवीससाठी वाचवून ठेवावा अशाच विचारातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला असावा असं मोठं विधान राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. मंगळवारी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी हे विधान केलंय.
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात बीकेसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नुकत्याच मुंबईत झालेल्या सभेत चौकीदार चोर आहे या घोषणेविरोधात तक्रार दाखल करण्यात आली.
ते प्रत्येक सभेमध्ये चौकीदार चोर आहे असं म्हणतात.
ही तक्रार महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक युनियनतर्फे करण्यात आली आहे.
चौकीदार चोर आहे असं म्हणण्याचा अधिकार राहुल गांधींना नाहीये.
या तक्रारीत चौकीदाराला चोर म्हटल्याने सगळ्या सुरक्षा रक्षकांच्या भावना दुखावल्या गेल्याचा दावा करण्यात आलाय.
ते सर्व चौकीदारांचा, सर्व सुरक्षा रक्षकांचा, सुरक्षा कर्मींचा अपमान करत आहेत. त्यांच्यावर केस दाखल झाली पाहिजे, याकरिता आम्ही तक्रार तक्रार अर्ज बीकेसी इथे केलेला आहे.
राहुल गांधींविरोधात गुन्हा दाखल करावा तसेच त्यांनी माफी मागावी अशी तक्रारीत मागणी करण्यात आली.
पोलिसांनी तो तक्रार अर्ज सध्या घेतलेला आहे आणि त्याच्यावर ते.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.